हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. एवणी एकादशीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तरी ही केळं आहेत, ह्या केळांपासून आपण, कच्ची केळं आहेत, या केळांपासून आपण पाच प्रकार बनवणार आहोत भाजीचे. चवीनुसार मीठ टाकायचं. हे पाही असे केळाचे चिप्स. ही पा शिजून रेडी झाली केळाची भाजी. आता ही केळाची भजी बनवायची आहेत आणि हे केळाचे चिप्स. ही आमची उपवासाची डिश, पाच भाज्या. हे आहे गोल चकल्याची भाजी, ही खिचडी आणि इकडे हे हे केळाची भजी आहेत आणि हे इकडे चिप्स आहेत आणि हे इकडे केळाचं हे बेसन आणि हा पेरू. हे पाच आयटम झाले आपले. हे अशा पद्धतीने खिचडी बनवली आणि इकडे हे असं केळाचं शेक, हे छान होतं. ही आमची उपवासाची डिश, पाच भाज्या. हे आहे गोल चकल्याची भाजी, ही खिचडी आणि इकडे हे हे केळाची भजी आहेत आणि हे इकडे चिप्स आहेत आणि हे इकडे केळाचं हे बेसन आणि हा पेरू. हे पाच आयटम झाले आपले.